नमस्कार मित्रांनो, अ, ह्या व्हिडिओचं कारण आहे की गावाला असलेली आपली गावची मंडळी मुंबईच्या लोकांसाठी, मुंबईच्या सॉरी मुंबईच्या माणसांसाठी की काजूबिया स्टोअर कसं करतात ते दाखवणार आहे तुमच्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तो आता माझ्या समोर आहेत ना, अ, काय चुकले, काय दाखवत होतीस?
हा इथं बघा, म्हणजे दिसतो त्यांना.
अच्छा इकडे बघायचं असतं का?
हम्म
अरे मग मला चेहरा बघायचा आहे ना, मला कळणार कसं काय दिसते काय नाही. हा चला, चकुली सांगते कॅमेऱ्याकडे बघा म्हणून, ठीक आहे. हां ठीक आहे, बघतो मी. तर ना आता मला तुम्हाला सांग नाही, मला जमत यार, मला तुम्हाला दाखवायचं आहे की गावातले माणूस आपल्या मुंबईच्या मुंबईकरांसाठी चाकरमान्यांसाठी काजू बिया स्टोअर कसं करतो, की ओल्या काढून ठेवू शकत नाही किंवा सुक्या त्या सुक्या बट ओल्या बिया कसं करणार भाजीसाठी. सो त्यासाठी हे बघा, इकडून इकडून अपोजिट साईडून दाखवतो. हे बघा, हे मम्मीने ना एक कालपासून, काल किंवा काही हे महिन्यापूर्वीचे आहेत, महिन्यापूर्वी नसेल, चार पाच दिवसापूर्वीचे आहेत. या काजू ओल्या काजू बिया कापून कापून नाही, कापलेल्या दोन तुकडे होतात, बट या कापलेल्या नाहीत. तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असाल की अख्ख्या काजूगर कसे काढतात, तर त्यामध्ये मम्मीने दाखवले. तर ह्या एवढ्या आहेत. त्याच्यानंतर ह्या दो-, दोन टाइम ह्या बघा, ह्याच्यात बघा किती आहेत, तेवढेच ह्याच्यात होत्या, बट आम्ही खाऊन सोलून सोलून खाऊन हे केले. सो आता ह्या काजूबिया मी सुकत टाकणार कावलावरती. त्यानंतर मग ह्या आपण नंतर मग मुंबईला गेल्याच्यानंतर भाजी कधीही करू शकतो, त्या काय खराब होणार नाही, फक्त आपल्या सुकवल्या ना की काही प्रॉब्लेम होत नाही. मग त्या मुंबईला कधीही तुम्ही खावा. चकोली ये ठेव ना वरती, तुझं उंच पोचेल. नाही नाही ये ना मग माझी व्हिडिओ काढ. तर हे बघा, मी आता कौलावरती सुकत टाकतोय काजू बिया. ह्या अगोदर मी कौलावरती चढलो होतो, कशासाठी तर घराचे कोने सरळ करण्यासाठी. तर घराचा कोने म्हणजे काय आणि कसं सरळ करतात ते बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. ह्याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केले ती बघा. हे सोलून नाही दाखवतो इकडे चुकलं इकडे. हे बघा, आणि या सोलायला पण आहेत ना मस्त लगेच सोलतात. हे बघा, हे बघा, एक झाली. अशा बाजारात विकायला असतात, मग आपल्याकडे ह्या नेहमी असतात अशा. बघा अशा प्रकारे ते एका ताटातले आहेत ना, मी अशाच खाल्ल्या सर्व.
त्या मला.
एक तुला एक मला, ठीक आहे. बरं जा मम्मी, एवढेच ना का? ओके ठीक आहे.